नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रात भयंकर असा प्रचंड गोंधळ सुरू आहे, म्हणजे गोळीबाराची घटना ज्याच्यावरून आता राजकारण सुरूच झालेलं आहे आणि सुरू होणं स्वाभाविक आहे, कारण गोळीबार करणारा आणि ज्यांना गोळ्या लागल्या आहेत ते MaheshGaiekwad हे शिंदे गटाचे आहेत आणि गोळीबार करणारे रणजित गायकवाड हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. स्वाभाविक आहे, शिंदे आणि फडणवीस हे सध्या एकत्र आहेत, सोबत आहेत सरकारामध्ये आणि युती आहे. तर ही युती सोबत अजित अजितदादा पवार देखील आहेत, हे अतिशय मजबूत आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा बहुमताने आम्ही निवडून येऊ शकतो अशी त्यांची खात्री आहे. तर अशा वेळी ही जी घटना आहे अतिशय भयंकर घटना आहे, मात्र ह्या घटनेचा राजकीय लाभ आपल्याला कसा उठवता येईल याची व्यूहरचना सुरू झाली आहे. आणि व्यूह म्हणजे काय की चक्रव्यूहच एक प्रकारचा, म्हणजे कोण कोणावर आरोप करतोय, कोण कोणावर आरोप करतोय, कोण कोणावर हल्ला करतोय, अशी सगळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. एक गोष्ट स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत रणजित गायकवाड आणि त्यांनी गोळीबार केला आहे म्हणजे फडणवीस महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री किंवा प्रमुख समजले जाणारे नेते, चाणक्य ज्यांना असं म्हणतात, आणि चाणक्य पदासाठी देखील एक प्रकारचा वाद सुरूच आहे की खरे चाणक्य कोण, शरद पवार की DevendraFadanvis. आणि स्वाभाविक आहे दोघंही अतिशय अनुभव आहेत. शरद पवार दीर्घ अनुभव आहे, DevendraFadanvis अनुभव कमी असेल, मात्र अतिशय चलाख आहेत, तल्लख बुद्धी आहे आणि त्यांनी पूर्वी सिद्ध केलं आहे की दोन पक्ष त्याच्या पक्षातले प्रमुख नेते आपल्यासोबत आलेले आहेत, त्यांनी घेतलेत आणि सरकार स्थापन केले, त्यामुळे चाणक्यपद त्यांचंच असंही समर्थकांचं म्हणणं आहे त्यांच्या. आता नक्की खरा चाणक्य कोण अशी परिस्थिती निर्माण झाली किंवा चक्रव्यूहात नेमकं कोण अडकलंय, कारण जे भारतीय जनता पार्टीचे रणजित गायकवाड आमदार ज्यांनी गोळीबार केलाय, ज्यांना पकडलं गेलंय, पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांच्याकडे माझे पैसे आहेत आणि MaheshGaiekwad ज्यांना गोळ्या लागल्या आहेत त्यांचा खरं तर जमिनीवरचा वाद होता, जमिनीतून निर्माण झालेला वाद होता असं म्हणतात, व्यवसायातून व्यवहारातून निर्माण झालेला, पण त्यांनी गोळ्या झाडल्या आणि वरून आरोप केलेले आहेत एकनाथ शिंदे यांच्यावर, एकनाथ शिंदे पिता पुत्रांवर म्हणजे ShrikantShinde यांच्यावर देखील आरोप केलेत की माझे करोडो रुपये त्यांच्याकडे आहेत. आता ताबडतोब SanjayRaut याचा फायदा घेणार नाही तर नवल आहे. संजय राऊतांनी ताबडतोब मीडियासमोर आलेच आणि भारतीय जनता पार्टीचं हे कुटील राजकारण आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि शिंदेंना बदनाम करायचं राजकारण आहे असंही एकीकडे चित्र निर्माण केलं जातं आहे, कारण रणजित गायकवाड यांनी शिंदे पुत पिता पुत्रांवर म्हणजे प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांवर आरोप केला आहे. ताबडतोब SanjayRaut यांनी मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांच्या अटकेची किंवा त्यांच्या राजीनाम्याची आणि सगळी कोणती मागणी होते, म्हणजे असं वाटू शकेल की एकनाथ शिंदे यांच्यावरचं संकट आहे पण हे संकट फडणवीस यांच्यावर देखील आहे. म्हणजे ते चक्रव्यूह आहे, अभिमन्यू एकटा नाही आहे किंवा दोन जण आहेत या चक्रव्यूहात. DevendraFadanvis आहेतच, एकनाथ शिंदे आहेतच, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार किनाऱ्यावर आहेत सध्या. हा चक्रव्यूह कोणी आखला असेल? खरं तर ही गोळीबाराची घटना ही व्यक्तिगत वैमनस्यातून झालेली आहे असं मानलं जातं. पण तसं असेल तर रणजित गायकवाड यांनी शिंदेंवर आरोप का करावेत, हा पहिला प्रश्न. त्याचं उत्तर आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की त्यांना तिकीट मिळणार नाही असं त्यांना वाटतंय, तिकीट मिळणार नाही पुढच्या वेळा, म्हणून आपला मतदारसंघ सुरक्षित करण्याकरता ते असा आरोप करत असावेत. आणि व्यक्तिगत वैमनस्यातून गोळीबार झाला आहे, त्यामुळे त्या गोळीबाराचा राजकारणाशी काही संबंध नाही आहे. हां, MaheshGaiekwad हे शिंदे गटाचे आहेत आणि उल्हासनगर प्रमुख आहेत. पण राजकीय घटना आहे की वैमनस्य आहे, राजकीय वैमनस्य आहे की व्यक्तिगत वैमनस्य आहे, प्रश्नचिन्ह आहे. पण सुरक्षिततेसाठी म्हणून आपलं आमदारपद धोक्यात आलेलं आहे. सध्या जाईल कदाचित आमदारपद, पण जाता आता त्यांनी जो शिंदे गटावर आरोप केला आहे ना, त्यावर एक नक्की त्यांचं आमदारपद गेलं तरी त्यांना ठाकरे गटात मानस्थान मिळेल. कारण ठाकरे गटात मानस्थान मिळेल आणि ठाकरे गटात तिकीटही मिळू शकेल. कारण सध्या ठाकरेंचे एक नंबर दुश्मन आहेत एकनाथ शिंदे, त्यामुळे एकनाथ शिंदे चक्रव्यूहात आहेतच. फडणवीस तिन्ही चारी बाजूनी आहेत, की दोन्ही बाजूंनी SanjayRaut यांचे आरोप आहेत, सुप्रियाताई सुळेंचे आरोप आहेत ह्या घटनेबाबत. त्यांनी तर राजीनामाच मागितला आहे फडणवीस यांचा, गृहमंत्र्यांचा राजीनामा. काही जण एकनाथ शिंदेचा राजीनामा मागतायत, काही जण गृहमंत्री DevendraFadanvis यांचा राजीनामा मागतायत. मग आता या चक्रव्यूहात नक्की आहे कोण की हे दोघे आहेत, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडणं स्वाभाविक आहे. UddhavThakare गटाचं असं म्हणणं आहे की ते जे C C T V footage आहे गोळीबाराचं ते ताबडतोब बाहेर कसं आलं? मग गृहमंत्री फडणवीस असताना ते बाहेर आले याचा अर्थ फडणवीसच हे फुटेज लीक करून शिंदेना बदनाम करू इच्छित आहे, एकीकडे असंही म्हणतात आणि एकीकडे ते शिंदेंवर टीका करत आहेत. मग शरद पवार गट शिंदेंवर टीका करतोय, राजीनामा मागतायत शिंदेंचा, राऊत शिंदेंचा राजीनामा मागतायत, फडणवीसांवर टीका करतायत. आता या चक्रव्यूहाचा तिढा किती विचित्र आहे बघा. खुनाची घटना होऊ शकते, सिरियस आहेत, माहीत नाही अजून, इतक्यात मी बोलेपर्यंत माझ्याकडे बातमी नाही आलेली काही. तर हा चक्रव्यूह आहे, हा भेदणार कसे? मला खात्री आहे दोघंही हुशार आहेत. एकनाथ शिंदे प्रामाणिक आहेत, त्यांच्यावरही चक्रव्यूहात यायची वेळ याच्यामुळेच आलेली आहे की आरक्षण ज्या दिवशी घोषित झालं मुंबईमध्ये जरांगेंना नवी मुंबईत, त्यावेळे मराठा समाजाचे एकमेव नेते म्हणून एकनाथ शिंदेचं कौतुक झालं आहे. आणि स्वाभाविक आहे की ही पोटात दुखणारी घटना आहे की मराठा समाजाचे एकमेव नेते त्यांना म्हटलं गेलं आहे, मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील हे नको आहे, आणि त्यामुळे देखील त्यांना चक्रव्यूहात ढकललं गेलं असावं.
ही व्यक्तिगत जरी वैमनस्यातून घडलेली घटना असली तरी याच्यामागं काही राजकीय शक्ती देखील असू शकतात, ज्या बातम्या आपल्यापर्यंत कदाचित आलेल्या नाही किंवा ज्या बातम्या अजून बाहेरच पडलेल्या नाही आहेत, ज्या केवळ कुजबुजीच्या स्वरूपात आहेत, त्यानुसार हे ठरवून देखील केलं गेलं असावं आणि त्याद्वारे दोन्ही एका दगडात दोन पक्षी म्हणतात तसे मारले गेले असावेत की चक्रव्यूहामध्ये फडणवीसही अडकले, एकनाथ शिंदे अडकले आणि महाराष्ट्राची जनता संभ्रमात पडली. जी शक्ती वाढली होती ती शक्ती ऑलरेडी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे कमी होते आणि आता ह्या घटनेमुळे दोघांमध्ये वितुष्ट निर्माण होते की काय अशी देखील शंका निर्माण होते. एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यात पण ती शक्यता फार कमी आहे, कारण दोघंही तेवढे मॅच्युअर आहेत, समजूतदार आहेत. दोघं जर एकत्र राहिले तर एक नक्की आहे की चक्रव्यूहातून बाहेर पडू शकतात. मात्र त्यांचे आमदार जर उलटसुलट विधाने करून गोंधळ निर्माण करतील किंवा काहीतरी अशी परिस्थिती निर्माण करतील की दोघांमध्ये गैरसमज होतील, विरोधी पक्ष हे करू शकतात. सुप्रियाताई सुळे त्यासाठी समर्थ आहेत, SanjayRaut तर आहेतच वितुष्ट आणण्यामध्ये, गैरसमज निर्माण करण्यामध्ये ते स्वतःच एक मोठा गैरसमज आहेत SanjayRaut हे. आणि UddhavThakare सध्या कोकण दौरा सुरू आहे, ते गैरसमजाचं मोठं खूळ आहे. तर या गैरसमजामुळे यांच्यात फूट पडायला नको. दोघंही चक्रव्यूहात आहेतच, कोणी एकटा नाही आहे आणि दोघं एकत्र राहिले तर नक्कीच ह्या चक्रव्यूह ते भेदू शकतात अशी मला खात्री आहे. मला नाही, सगळ्या महाराष्ट्राला असं म्हणूयात, कारण हल्ली म्हणण्याची पद्धत आहे, एखादी व्यक्ती किंवा एखादा पक्ष म्हणण्यापेक्षा सगळा महाराष्ट्र जाब विचारतोय, सगळ्या महाराष्ट्राला उत्तर हवं आहे, हा सगळ्या महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, सगळ्या महाराष्ट्राचा अपमान आहे असं म्हणायची पद्धत आहे. म्हणून मला पडलेला प्रश्न मी म्हणतो की अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे, काळच याचं उत्तर देईल आणि लवकरच उत्तर मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.